काश्मीरच्या उरीमध्ये झालेल्या हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पहिल्यांदाच जाहीर सभेतून पाकिस्तानला ठणकावलं. पण केरळच्या कोझिकोडमध्ये झालेल्या मोदींच्या भाषणानं शहीदांच्या परिवाराचं समाधान झालं का, ते जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला.
हिंदुस्तान आपसे लड़ाई लड़ने को तैयार है. आओ आओ, हिम्मत हो, आओ हिम्मत हो तो लड़ाई उस बात की लड़े. आइए हम गरीबी को खत्म करने का काम करें, आप अपने देश में गरीबी को खत्म करने का काम करें, हम दोनों लड़ाई लड़े. देखते हैं सबसे पहले अपने देश की गरीबी कौन खत्म करता है. आओ, पाकिस्तान की आवाम इसको पसंद करेगी.
खूप झाला उहापोहा, आता काही करण्यात अर्थ नाही आहे. प्रत्यक्ष कृती करण्यासाठी तुम्हा माननीय पंतप्रधानजी, तुम्ही प्रत्यक्ष कृती करण्यासाठी आरपारची लढाई छेडून द्या आणि प्रत्येक भारतीय सैनिक हा तिथे तयार आहे, तत्पर आहे आणि अठरा अठराही शहीदांच्या रक्ताचा थेंबाचा थेंब हा पूर्ण वसुली करून घेण्यासाठी प्रत्येक शहीद हा खवळलेला आहे.
आप सिंध को संभाल नहीं पा रहे हो, आप गिलगिट को नहीं संभाल पा रहे हो, आप पख्तूनिस को नहीं संभाल नहीं पा रहे हो, आप बलूचिस्तान को नहीं संभाल पा रहे हो. ये तो आपके पास है, आपका शासन है, आप इसको भी नहीं संभाल पाए हो और आपको कश्मीर की बातें करके ये आपको गुमराह कर रहे हैं.
नाही, ठोस भूमिका घेत आहेत पण लेकिन ऑन ग्राउंड ते ठोस भूमिका दिसत नाही. भाषणामध्ये ठोस भूमिका भले भले दिसते पण ग्राउंडवरती पण ती ठोस भूमिका दिसली पाहिजे आणि ती ज- स- सगळ्या ब- पूर्ण आपल्या इं- इंडियामधील ज- जनतेनं पाहिली पाहिजे. त्यावेळेस त्यांना ते म- म- अठरा जे ब- जवान शहीद झाले त्यांना सांत्वना भेटेल.